नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या तेवीस फेब्रुवारीला नववर्षाच्या शुभमुहूर्तावर भव्य दिव्य महायुती केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान काझड येथे संपन्न होणार आहे. या मैदानाचं बक्षीस स्वरूप बघताय, प्रथम क्रमांक एक लाख पन्नास हजार रुपये, द्वितीय क्रमांक एक लाख रुपये. तसेच मित्रांनो, या मैदानात सर्व रती महारथी टॉपचे नंदी तसेच नवीन चेहरे आपल्याला दिसतील. मित्रांनो, क्वार्टर फायनलसाठी सुद्धा या मैदानात बक्षीस आहे. तर मित्रांनो, या मैदानात सर्व टॉपचे नंदी आपल्याला दिसतीलच. पंचवीस तारखेला आपण बघायला गेलो तर थारचं मैदान आहे, परंतु मला वाटतं मित्रांनो या मैदानात देखील टॉपचे नंदी येतील. तर चला बघूया या मैदानातील काही संभावित आणि टॉप पैरे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर या मैदानातील पहिलाच संभावित आणि टॉपचा पायरा बघताय बाबूशेठ माने घरनिकी यांचा घरनिकीचा राजा आणि bakasur दोन मैदानांमध्ये याच महिन्यात एक नंबर करणारा कारोंडेकरांचा चिक्या. मित्रांनो, कारोंडेकरांचा चिक्या आणि घरनिकीचा राजा हे समीकरण खूप चांगलं जुळून येईल, चांगला असं स्पीड लागेल गाडीला. चिक्यासुद्धा फुल फॉर्ममध्ये आहे आणि घरनिकीचा राजाबद्दल तर आपल्याला बोलायलाच नको, तो तर प्रत्येक सीझनमध्ये मित्रांनो फॉर्ममध्ये असतो. तर हा सुद्धा या काझड मैदानातील एक संभावित आणि टॉप पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय महाराष्ट्र केसरी वजीर नाईन वन सिक्स आणि त्याच्यासोबत असू शकतो विठ्ठल नाना भुतकर यांचा नाग्या. मित्रांनो, लोण हिरा केसरीला या जोडीने गुलाल घेतला होता. जबरदस्त अशी जोडी पळते आणि यासुद्धा जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येतं. वजीरसुद्धा टॉपमध्ये पळतो आणि नानांचा नाग्यासुद्धा मित्रांनो जबरदस्त पळतो, त्याच्यामुळे ही सुद्धा जोडी येणाऱ्या काझड मैदानात आपल्याला नक्कीच दिसू शकते. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा लाडका बिंजोडचा बादशाह आणि घाट गाजवणारा mathur आणि त्याच्यासोबत असू शकतो रुस्तम हिंद केसरी सदाभाऊ मास्तर रेठरे यांचा मैब्या. मित्रांनो, पंचवीस तारखेला थारचं मैदान आहे, त्याच्यामुळे मित्रांनो mathur येईल की नाही ही अपडेट नाही आहे, परंतु mathur जर आता घाटावरती आला तर त्याचा संभावित पायरा असू शकतो रुस्तम हिंद केसरी मैब्या. अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी आपल्याला पलटण देऊ शकते. तर हा सुद्धा या काझड मैदानातील एक संभावित आणि टॉपचा पायरा. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय शेवाळे आबांचा पाखऱ्या. मित्रांनो, आत्ताच पाखऱ्याने भुंगासोबत मोठी अशी बिनजोड विजयी केली होती मुंबईमध्ये. या गाडीवरती विठ्ठल नाना बसले होते आणि पुन्हा एकदा घाट गाजवण्यासाठी पाखऱ्या सज्ज झाला आणि त्याच्यासोबत असू शकतो वेगाचा शेवट म्हणून अखंड महाराष्ट्रात ज्याची ओळख असा पंचम हिंद केसरी सर्जा. ही जोडी आपल्याला या काझड मैदानात दिसू शकते. सर्जा थार मैदानात येणार आहे की नाही ही काहीच अपडेट नाही आहे, परंतु या काझड मैदानात पळण्याची सर्जाची खूप शक्यता आहे. तर हा सुद्धा मित्रांनो या काझड मैदानातील एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. नक्कीच ही गाडी गुलालात. पुढील संभावित आणि एक टॉपचा पायरा तुम्ही बघताय काबाली फोर बाय फोर आणि त्याच्यासोबत असू शकतो पुसेगाव हिंद केसरी महान भारत केसरी हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा लाडका हरण्या सहाशे बावीस. मित्रांनो, ही जोडी घाटावरती आपल्याला मोठ्या मोठ्या मैदानात आता दिसायला लागले आणि ही जोडी ज्या ज्या मैदानात पळते त्या त्या मैदानात ही जोडी गुलाल घेतेच. कबालीसुद्धा मित्रांनो चर्चेत नाव आहे, टॉपमध्ये पळतो आणि हरण्या तर आपला माहितीच आहे, पुसेगाव हिंदकेसरी आहे आणि आपल्या मालकांचं नावसुद्धा कायम टॉपमध्ये ठेवतो. हा सुद्धा या या काझड मैदानातील एक संभावित आणि टॉप पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, मावळकरांच्या आन बान शान गजा फोर बाय फोर, चतुर्थ हिंदकेसरी गजा फोर बाय फोर. मित्रांनो, आत्ताच झालेल्या क्रांतिकेसरी मैदानात घरणिकीच्या राजासोबत तृतीय क्रमांक पटकावला तो गजाने. जबरदस्त असं स्पीड आहे आणि त्याच्यासोबत असू शकतो चालू सीझनचा बादशाह मानगरकरांचा वादल, ज्याने पिस्टन बावीस अकरासोबत सळक मला वाटतं दोन मैदानात एक नंबर केला आहे. मित्रांनो, वादलसुद्धा खूप चर्चेत आला आहे आणि गजा ही सुद्धा एवन जोडी आहे. मोठ्या मोठ्या मैदानात ही जोडी आपल्याला नक्कीच दिसते. तर मित्रांनो, हा सुद्धा आहे या काझड मैदानातील एक संभावित आणि टॉपचा पायरा. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल उर्फ सुंदर. मित्रांनो, सुंदरसुद्धा ज्या मैदानात जातोय त्या मैदानात फायनलचा गुलाल घेतो, एक नंबर करतोय आणि त्याच्यासोबत असू शकतो संभाजीनगरच्या आनबान शान संभाजीनगरचा अर्जुन. मित्रांनो, आपला माहितीच आहे उर्मिलाताई गायकवाड यांनी मथुरा फार्मच्या मालक यांनी अर्जुनला करारावरती घेतला आहे आणि त्यासुद्धा टॉपचं नियोजन करतात. अर्जुन आणि कॉकटेल ही जर गाडी पळाली तर नक्कीच गाडी गुलालात राहू शकते, एक नंबर देखील करू शकते, कारण दोन्हीसुद्धा नंदींना तुफान असा स्पीड आहे. या काझड मैदानातील हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. जबरदस्त अशी गाडी पळेल. पुढील संभावित पायरा तुम्ही बघताय, आत्ताच झालेल्या ज्यांना एक नामदार केसरी मैदानातील एक नंबर मानकरी ठरलेली जोडी साताऱ्याची आन बान शान सातारा एक्सप्रेस बालमा आणि त्याच्यासोबत शकतो धुविका धीरजशेठ भांडवलकर यांचा चतुर्थ हिंदकेसरी बादल. मित्रांनो, बादलसुद्धा खूप चर्चेत आला आहे मित्रांनो आणि येणाऱ्या कालामध्ये नक्कीच बादल आपल्या मालकांचं नाव टॉपमध्ये ठेवेल. आणि मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बालमाबद्दल काय बोलायलाच नको, साताऱ्याची आणबान शान आहे बालमा, पुन्हा एकदा त्याच फॉर्ममध्ये आला आहे आणि पुढचं नियोजनसुद्धा मित्रांनो बालमाचा टॉपचा असेल. कदाचित हाच पायरा आपल्याला येणाऱ्या काझड मैदानात दिसू शकतो. नक्कीच गाडी गुलात गुलालात राहील. तुफान असा स्पीड आहे या गाडीला बलमाच्या आणि बादलच्या, त्याच्यामुळे मित्रांनो हा सुद्धा या काझड मैदान मैदानातील एक संभावित आणि टॉपचा. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय मित्रांनो, एक टॉपची गाडी, ही जर गाडी पळाली तर नक्कीच गुलालात राहील. शिरसवडीची रायफल मित्रांनो, पब्लिकचं भिताड म्हणून ज्याची ओळख आहे अशी शिरसवडीची रायफल पुन्हा एकदा मित्रांनो दुखापतीच्या काळानंतर फॉर्ममध्ये आला तो मित्रांनो. रायफल आता थांबतच नाही आणि मध्ये आता थोडी अफवा झाली होती की रायफलची विक्री झाली आहे, परंतु मित्रांनो ती बातमी जरा खोटी होती, कारण तो जो फोटो अपलोड झाला होता तो फोटो अकरा महिन्यापूर्वींचा होता. तर मित्रांनो रायफल आहे त्याच दावणीला आहे. तसंच मित्रांनो या काझड मैदानात रायफलसोबत कोण दिसू शकतो? तर मित्रांनो पिस्टन बावीस अकरा दावणीतील एक टॉपचा हत्यार सोन्या बावीस अकरा. मित्रांनो दोन्हीसुद्धा नंदी आपल्या मालकांचं नाव टॉपला ठेवत आहेत. आणि मित्रांनो या काझड मैदानात रायफल आणि सोन्या पाळण्याची खूप शक्यता आहे. हा सुद्धा एक संभावित पायरा आहे. मित्रांनो पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय. सध्या चालू सीझनमध्ये धुमाकूळ घालणारा भारत केसरी लक्ष्मणराव आपला दिसू शकतो मोरदरीच्या हरण्या तीनशे एक सोबत. यासुद्धा जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येईल. मित्रांनो आपण बघायला गेलो तर लक्ष्मणराव दोन्ही खांदी पळतो आणि मोरदरीचा हरण्यासुद्धा मित्रांनो दोन हजार चोवीसचा हंगाम चांगला असं गाजून ठेवलं आहे मोरदरीच्या हरण्याने आणि दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा गुलाल घेतोय हरण्या. तसेच मित्रांनो लक्ष्मणरावसुद्धा मधला काही काळ कठीण होता दुखापतीमुळे, परंतु त्यानेसुद्धा आता मोठा कमबॅक केला आहे आणि येणाऱ्या काझड मैदानात लक्ष्मणराव आणि त्याच्यासोबत मोरदरीचा हरण्या आपला नक्कीच दिसू शकतो. हा सुद्धा मित्रांनो या मैदानातील एक संभावित आणि टॉपचा पायरा. पुढील टॉपचा नंदी तुम्ही बघताय अखंड महाराष्ट्राला वेड लावणारा मोहिल शेठ धुमाल यांचा लाडका दशम हिंदकेसरी bakasur सुद्धा मित्रांनो या मैदानात आपला पळताना दिसेल. आणि मित्रांनो bakasur थारच्या मैदानात देखील शंभर टक्के पाळणार आहे. मित्रांनो मला वाटतं तेवीस तारखेला bakasur जर या मैदानात पाळाला तर चोवीसला कदाचित संध्याकाळी bakasur थारच्या मैदानात जाईल. आणि मित्रांनो थारच्या मैदानासाठी bakasur शंभर टक्के सज्ज झाला आहे. काझड मैदानाची मित्रांनो काझड मैदानात येईल की नाही अपडेट नाही, परंतु मित्रांनो काझड मैदानात देखील bakasur येण्याची खूप शक्यता आहे. पंचवीस तारखेला आहे थारचं मैदान, त्याच्यामुळे मित्रांनो तेवीसला bakasur या मैदानात पळून चोवीसला कदाचित सकाळी किंवा दुपारी मुंबईसाठी रवाना होऊ शकतो bakasur. तर मित्रांनो बकासूरचा पायरा कोण आपल्या सर्वांना ठाऊकच आहे. मोठ्या मैदानात मामा मोठं नियोजन करतात, त्याच्यामुळे यासुद्धा मैदानात मित्रांनो एक टॉपचं नियोजन असेल बकासूरचं. आणि bakasur नवीन नवीन नंदी उजेडात आणत असतो आणि ज्या ज्या विभागात bakasur पळतो त्या त्या गावच्या लोकांची किंवा तिथल्या बैलगाडा मालकांची इच्छा असते की bakasur आपल्या भागात आपल्या नंदीसोबत पळावा. तर एखादा नवीन चेहरासुद्धा मित्रांनो या मैदानात बकासूरसोबत दिसू शकतो. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो हे आहेत या मैदानातील काही संभावित आणि टॉपचे पैरे. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद मित्रांनो.